नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? या तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे मागणी आणि पुरवठ्याची स्थिती, आणि इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्याचा परिणाम सोयाबीनच्या भावावरती प्रचंड होणार, आणि अशा परिस्थितीमध्ये मग अखेर कधी वाढणार देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. सध्याच्या कंडिशनला जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी बघितली तर ही बाजारभाव पातळी आहे चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान. देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची विक्री दीड लाख क्विंटलच्या आसपास आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये विक्री ही सरासरीपेक्षा जरी अधिक असली तरी देखील देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा फक्त पस्तीस टक्के बाकी आहे. यामुळे इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनची विक्री शंभर टक्के घटणार आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजार भावाला जरी आधार मिळण्याची शक्यता वाटत असली तरी देखील देशांतर्गत बाजारामध्ये इथून पुढे मोहरीची वाढणारी आवक, सोबतच या ठिकाणी निवडणुका, निवडणुकामुळे महागाई कमी ठेवण्यासाठी खाद्यतेलाचा विक्रमी साठा, या सर्वांचा परिणाम हा या ठिकाणी सोयाबीनच्या भावावरती होणार. आणि सोबतच मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव काही जास्त वाढण्याची शक्यता नाही, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणीपेक्षा इथून पुढे सोयाबीनचा पुरवठा अधिक असण्याची शक्यता आहे. आणि यामुळे आपल्या मनातला जो प्रश्न आहे की अखेर कधी वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, या प्रश्नाचं उत्तर आहे की सोयाबीनचा बाजारभाव इथून पुढे प्रचंड वाढणार नाही, परंतु जशी जशी सोयाबीनची विक्री कमी होईल तसा तसा सोयाबीनचा बाजारभाव इथं वाढण्याची शक्यता दिसत आहे. सोयाबीनच्या बाजारभावाचा विचार केला तर इथून पुढे आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव शंभर ते दोनशे रुपयांनी वाढताना दिसू शकतो आणि या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे पार जाण्याची जरी शक्यता असली तरी सोयाबीनचा बाजारभाव या लेव्हलच्या वर टिकण्याची शक्यता नाही. म्हणून आपण प्रत्येक तेजीमध्ये जर टप्प्याटप्प्यानं केली सोयाबीनची विक्री तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.